हिरव्यागार ताज्या दोडक्याच्या शिरांची चटणी बऱ्याच जणांना माहिती नाही. चला तर मग आज आपण चटणीची रेसिपी बघणार आहे. छान अशी ताजी दोडक्याची भाजी केल्यानंतर शिरा फेकून देतो, तर त्यासाठी आज आपण खमंग अशी स्वादिष्ट दोडक्याच्या शिरांची चटणी बघणार आहे. रेसिपी बघितल्यानंतर दोडक्याच्या शिरांची चटणी तुम्ही नक्कीच तयार कराल. खमंग कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी दोडक्याच्या शिरांची चटणी कशी केलेली आहे, चला तर मग बघूया. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. दोडकी घेताना बारीक आणि ताजी दोडकी घ्यावी. बघा, अशा प्रकारे छान असे कोवळे कोवळे बारीक दोडके आपण घेतलेले आहेत. दोडके स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचे साल काढून घ्या. बारीक दोडक्यांची भाजी अगदी चविष्ट लागते आणि पटकन होते, त्यामध्ये बियासुद्धा कमी असतात. अशा प्रकारे पाव किलो दोडक्यांच्या शिरा पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत. काढून घेतलेल्या दोडक्याच्या शिरा मिक्सरला जाडबारीक वाटून घ्या. अशा प्रकारे छान दोडक्याच्या शिरा जाड बारीक वाटून झालेल्या आहेत. चटणी तयार करण्यासाठी वाटून घेतलेल्या दोडक्याच्या शिरा, चवीनुसार तीळ, चवीनुसार साखर, खोबऱ्याचा खीस, चवीनुसार मीठ, लाल मिरची, हळद, जिरं, मोहरी आणि लसूण लागणार आहे. चटणीसाठी मी इथे लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी हरकत नाही. चटणी तयार करण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. पळीभर तव्यावर तेल गरम करून त्यामध्ये जिरं मोहरीचा तडका देऊन घ्या. त्याचबरोबर लसूण, लाल मिरची, थोडी हळद आणि तयार केलेलं दोडक्याचं वाटण तेलामध्ये परतून घ्या. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवून वाटण परतून घ्यायचं आहे. तव्याऐवजी तुम्ही लोखंडी कढई किंवा एखाद्या जाडबुडाच्या पातेल्यामध्ये चटणी तयार केली तरी हरकत नाही. तीन ते चार चमचे तिळांचा वापर करायचा आहे, तर अगदी साध्या पांढऱ्या तिळा मी वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर खिसून घेतलेलं सुकं खोबरं तीन ते चार चमचे, चवीनुसार मीठ टाकून सर्व मिश्रण अगदी छान परतून घ्या. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवूनच सर्व मिश्रण खमंग भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून चटणी भाजली तर ती जळेल आणि चटणीची चव कडवट लागेल. बघा, अशा प्रकारे खोबऱ्याचा खीससुद्धा छान हिरवागार झालेला आहे. चटणीमध्ये चवीनुसार एक ते दोन चमचा साखर मिक्स करून घ्या, म्हणजे चटणीला छान अशी चव येते. चटणी जळू नये म्हणून एकसारखी परतून घेत राहावी. बघा, छान अशी खमंग चटणी तयार झालेली आहे. चटणीमध्ये तिळासुद्धा छान खमंग भाजून झालेले आहेत. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दोडक्याच्या शिरांची चटणी तयार झालेली आहे.
चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वादिष्ट तोंडी लावण्यासाठी दोडक्याच्या शिरांची चटणी नक्की तयार करून बघा. शिरा काढल्यानंतर राहिलेल्या दोडक्याची भाजी तयार करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भरपूर अशा स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen channel subscribe करा.